नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहताय कृषी वार्ता यूट्यूब चॅनल आणि आपण या व्हिडिओमध्ये कांदा अनुदानाबाबत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तर तुम्ही जर आपला यूट्यूब चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन दाबा. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. तर मित्रांनो, कांदा अनुदान आता मे जून नंतर शेतकऱ्यांच्या खात्यात त्याचे पैसे जमा होणार आहेत. एका सकाळने दिलेल्या वृत्तामध्ये ठिकाणी पाहायला मिळत असेल, 24 फेब्रुवारीला सकाळी सकाळी 4:42 हे वृत्त त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर प्रसारित केलं आहे. पाहू शकता, राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये 16 डिसेंबर 2018 ते 31 जानेवारी 2019 या कालावधीतील कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना अनुदानासाठी आता 31 मार्चपर्यंत संबंधित बाजार समित्याकडे अर्ज करता येणार आहेत. परंतु त्यांना अनुदान मात्र आचारसंहितेनंतर मे जून महिन्यातच मिळेल असे पणन संचालक कार्यालयाकडून सांगण्यात येत आहे. 1 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर या कालावधीतील शेतकऱ्यांना अनुदानाचे 114 कोटी रुपये सोमवारी वितरित करण्यात येणार आहेत. त्यानंतर आता पुढील कालावधीतील शेतकऱ्यांकडून अर्ज मागवण्यात आले आहेत. त्यांच्यासाठी आता दुसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली आहे. बहुतांशी शेतकऱ्यांनी अर्ज करूनही सरकारने मुदतवाढ दिल्याने राज्यातील 1.5 ते 2 लाख शेतकऱ्यांना अनुदानासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. दुष्काळाच्या बैठका, मुख्यमंत्री सन्मान योजनेचं काम सुरू असल्याने तलाठ्यांचा सातबारा व पीक पेरा घेण्यासाठी शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. या पार्श्वभूमीवर ही मुदतवाढ दिल्याचे पणन संचालक कार्यालयाकडून सांगण्यात आले. शेतकऱ्यांनी कांदा अनुदानासाठी मुदतीच्या आत अर्ज करावे, जेणेकरून तात्काळ अनुदान मिळेल असे आवाहनही या ठिकाणी करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पणन संचालकांनी काय म्हटलं आहे त्यांचा बाईट या ठिकाणी घेण्यात आला आहे. तर पाहूया, 1 नोव्हेंबर ते 15 डिसेंबरपर्यंतच्या शेतकऱ्यांसाठी 114 कोटी रुपये सोमवारी वितरित होतील. परंतु त्यानंतरच्या शेतकऱ्यांना मदत देताना आचारसंहितेचा अडथळा येऊ शकतो. त्यामुळे त्यांना कधीपर्यंत अनुदान मिळणार हे निश्चित सांगता येणार नाही. दीपक तावारे पणन संचालक यांनी या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही कृषी वार्ता कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.